नमस्कार, Payal Fashion Boutique तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण वेगवेगळया प्रकारचे चैन स्टिच पाहणार आहोत. तर त्यासाठी मी हा जरी धागा घेतलेला आहे आणि ही डबल तारची मी नीडल घेतलेली आहे. तुम्ही सिंगल तारची पण नीडल घेऊ शकता, फक्त सिल्क धागा वर्क करायचा असल्यावर डबल तारची नीडल लागते. पण मी सुरुवातीलाच डबल तारचीच नीडल घेतलेली आहे, कारण सिल्कचं पण वर्क करायचं आहे त्यासाठी. तर सुरुवातीला गाठ मारून घ्यायची आहे व्यवस्थित आणि आपल्या बोटांमध्ये अडकवायची आहे या पद्धतीनं. बघू शकता एकदम सोपं आहे. अशा पद्धतीने अडकवल्यानंतर ना आपला हा हात कपड्याच्या खाली असणार आहे आणि दुसऱ्या हातामध्ये आपल्याला नीडल घ्यायची आहे. तर स्टार्टिंगला काय करायचं आहे, ज्या दिशेने आपल्याला वर्क करायचं आहे त्याच दिशेने आपल्याला सुईचं जे नोक आहे ते ठेवायचं आहे. तर बघू शकता कशा प्रकारे. तर आता सुईने आपल्याला धागा खालचा वरती घ्यायचा आहे. वरती धागा घेतल्यानंतर ना स्टार्टिंगला एक लॉक स्टिच टाकून घ्यायची आहे, म्हणजे पाठीमागं एक छोटीशी चैन स्टिच टाकून घ्यायची आहे. ती टाकून घेतल्यानंतर ना सुरुवातीला आपल्याला चैन स्टिच करायची आहे. तर आता बघू शकता कशा प्रकारे चैन स्टिच करत आहे. याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केलेला आहे सिंगल चैन स्टिचचा, तोही तुम्ही पाहू शकता. तर जेव्हा आपली नीडल खाली जाते तेव्हा नीडलमध्ये धागा अडकवायचा. धागा अडकल्यानंतर ना आपल्याला नीडल हळूवारपणे वरती घ्यायची आणि पाठीमागे टर्न करायची. केल्यानंतर ना मग सुई वरती आली की आपल्याला पुढे टर्न करायची आहे, म्हणजे बॅक आणि फ्रंट असं करत आपल्याला ही चैन स्टिच पूर्ण करायची आहे. एकदम सोपी आहे, काहीच अवघड नाही आहे. तर बघू शकता आपण अशा प्रकारे ही चैन स्टिच कंप्लीट केलेली आहे. आणि आता शेवटी एंड not मारून घ्यायचा आणि आता नेक्स्ट स्टिच आपण पाहणार आहोत. एंड not मारून घेतल्यानंतर ना इथे गाठ मारून घेतली की मग धागा कट करून घ्यायचा आहे आणि जी आपली दुसरी लाईन आपण ड्रॉ केलेली आहे तिथं स्टार्ट करायचं आहे. तर तिथं पण आपण सुरुवातीला एक नॉट मारून घ्यायचा आहे. तर ही बघा, ही दुसऱ्या टाईपची चैन स्टिच आहे, याला बॅक चैन स्टिच असं म्हणतात. तर जशी आपण चैन स्टिच स्टार्टिंगला केली तीच घ्यायची, मग आपण पुढे एक छोटीशी स्टिच घ्यायची आणखी, त्याला लॉक स्टिच बोलायचं. आणि मग पुन्हा धागा रिटर्न घ्यायचा रिटर्न घेतल्यानंतर ना तिथं पण एक जी आपण चैन स्टिच घेतलेली आहे त्याच्या मधोमध आपल्याला छोटीशी एक लॉक स्टिच टाकून घ्यायची आहे. तिथे म्हणजे छोटीशी चैन स्टिच टाकून घ्यायची आहे आणि नंतर ना परत पुढच्या दिशेला आपल्याला चैन स्टिच करायची आहे, लॉंग चैन स्टिच. ती केली की छोटीशी त्याच्याच पुढे एक छोटीशी चैन स्टिच, नंतर बॅक टाका घ्यायचा, तिथे दोन धाग्यांच्या मध्ये एक छोटीशी चैन स्टिच घ्यायची. अशा प्रकारे तिथं एक लॉक तयार होतं. तर याला not chain stitch पण बोलतात आणि बॅक चेन स्टिच पण बोलतात. तर खूपच सोपं आहे. याचाही व्हिडिओ मी सेपरेट असा अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. आणि शेवटी आता गाठ मारून घ्यायची आहे, व्यवस्थितरित्या गाठ मारून घ्यायची. तर गाठ मारून घेतल्यानंतर ना आता आपण काय करूया, हीच स्टिच सिल्क थ्रेडमध्ये कशी करतात ते पाहूया आणि त्याच्यामध्ये आपण एक एक म बीड्स पण टाकून बघूया की ती डिझाईन पण खूप सुंदर दिसते. तर इथे एंड not मारून घेतलं की मग आता जी दुसरी लाईन आपण ड्रॉ केलेली आहे तिथे आपण हीच डिझाईन सिल्क थ्रेडनी करून पाहूयात. सेम प्रोसेस आहे, थोडंसं चेंज येईल कारण आपण त्याच्यामध्ये बीड्स वापरणार आहोत. तर सिल्कचं वर्क करताना डबल धागा घ्यायचा आहे आपल्याला. डबल धागा घेऊन नॉट मारून घ्यायची आणि जसं आपण जरी थ्रेड हातामध्ये अडकवलं त्याच पद्धतीने अडकवायचं आहे आणि तीच प्रोसेस आहे. आता या इथं पहा, एक चेन स्टिच घेतली, छोटीशी चेन स्टिच पुढे घेतली, परत दोन धाग्यांच्या मध्ये एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची आहे आपल्याला आणि पुढच्या दिशेला जायच्या अगोदर त्याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला एक छो छोटंसं बीड्स घालायचं. बीड्स घातल्यानंतर ना तिथे एक आणखीन छोटीशी चेन स्टिच घ्यायची आणि मग परत मोठी मोठी चेन स्टिच घेऊन पुन्हा त्याच्यापुढे छोटी चेन स्टिच आणि जे पाठीमागे येऊन परत दोन धाग्यांच्यामध्ये एक छोटी चेन स्टिच घ्यायची आहे आणि नंतर ना पुढच्या दिशेला वर्क करायचं आहे. तर त्यावेळेस आपल्याला त्याच्यामध्ये एक बीड्स वापरायचा आहे. तर याच पद्धतीने ही डिझाईन आहे, खूप सोपी आहे, काहीच अवघड नाही. एकदम सोप्या पद्धतीनं तुम्ही पण तयार करू शकता. फक्त लक्ष देऊन बघा, म्हणजेच तुमच्या लगेच लक्षात येईल की ही कशा प्रकारे डिझाईन आहे.
तर आपण आता जे सिल्क थ्रेडने वर्क केलं आहे तिथं एंड not मारून घेऊया आणि नंतर ना जी आपली तिसरी स्टिच आहे ती पाहूयात. तर ही स्टिच आहे लूप चैन स्टिच. तर इथे काय करायचं आहे, चैन स्टिच घ्यायची. तर आपण पहिल्यांदा काय केलं होतं, पुढे पण छोटीशी चैन स्टिच घेतली. तर याच्यामध्ये काय करायचं, पुढे चैन स्टिच न घेता जी आपण चैन स्टिच घेतली आहे त्याच्याच मधोमध आपल्याला एक छोटीशी चैन स्टिच घेतली आहे घ्यायची आहे. आपण अगोदर काय केलं तर एक पुढे आणि परत रिटर्नमध्ये येऊन जी आपण पहिली चैन स्टिच होती मोठी त्याच्याचमध्ये आपल्याला एक छोटीशी चैन स्टिच घेतली होती. तर याच्यामध्ये पुढे छोटीशी चैन स्टिच न घेता जी आपली चैन स्टिच आहे त्याच्याच मध्ये आतल्या आतच आपल्याला चैन स्टिच करायची आहे आणि मग पुढे दुसरी चैन स्टिच करायची आहे. तर खूप सोपं आहे, काहीच अवघड नाही आहे. फक्त लक्ष देऊन पाहिलं ना की तुम्हाला लगेच जमणार ते, काहीच अवघड नाही आहे. aari work एकदम सोपं आहे. एक लाँग चेन स्टिच आणि त्याच्याच आतमध्ये एक छोटीशी चेन स्टिच घ्यायची आहे. तर ही आपली लूप चेन स्टिच तयार होते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तीन प्रकारच्या चेन स्टिच पाहिल्या, एक चेन स्टिच आणि एक not chain stitch, त्यालाच बॅक चेन स्टिच पण म्हणतात, आणि ही जी तिसरी आहे ती लूप चेन स्टिच. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण पुन्हा भेटूया एका अशाच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.